असं मरण मागितलं आणि मरण आलं असतं तर किती तर जण मेले असते, आजारात लढले नसते, दुःखांना सामोरे गेले नसते, टेन्शन मध्ये राहिले नसते. मला मरण येऊ दे आणि पट्टमन मरून गेले असते. तुझ्यासारख्यांना मरण येणं शक्यच नाही.
तुम्ही मेल्यावर चलल, मी मेल्यावर माझं घराचं तरी वाटोळा, तुम्ही मेल्यावर मी करून खाते माझं माझं.
एवढंच माझा कटाळा आलाय म्हणून तर बघवा ना निघालो तर, म्हणून तर आग उठते.
आलंय. काय आगुटी भगवानात काय बोली तर बोली.
मेल तू काय बोलली? मी मराय पाहिजे बोलली का नाही? मी मेलो. आता मी मेलोय समजायचं, मी असा एक फर्निचर आहे समजायचं, काय तर निर्जीव वस्तू,
घरातलं राडा डोकं हा हा फर्निचर गिळायला मत लागतंय निर्जीव माणसाला.
निर्जीव काय तर कोण तर हाय म्हणून समजायचं. आणि मला एक बोलायचं नाही ना दोन बोलायचं नाही, कोणतं काय सुद्धा सांगायचं नाही.
गिळायला तयार झाल्यावर मग येऊन गिळात बसा.
मी खाणार पण नाही आजपासनं, तुझ्या हाताचं मी काही शिवणार पण नाही, लक्षात ठेव.
माहित आहे.
जर शिवलं तर आईला नावच चेंज, माझं नावच बदल, नावात बदल. नको तुझ्या हातचं मला खायला नको ना प्यायला नको. रोहन इस्त्री कुठं ठेवला रा? मला हे एक कपडा राहिला याचं प्रेस करून ठेवायचंय. सरळ सरळ बोलती तू, मेलं पाहिजे तुम्ही मरा म्हणून.
मला कसं म्हणता सरळ?
मग मी बोलाय आलतो काय कवापासून असं येऊन डोकं आपटायली, मला मरण पण येत नाही म्हणून.
मग घरात राडा, बाहेर जाऊन बसण्यापेक्षा घरात
तुझं रोजच आहे, रोजचं मरण, त्याला कोण रड राडा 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 राडा. असं काही लय मोठं बंगलो असल्यासारखं करते. लेकर आहेत घरात, जा रोहन वेगळं इकडं आहे माझ्याकडं कॅमेरा. ती घाल की आहे ती, काय झालंय तिला? मग बघ कुठं असेल. लेकर आहे ती वचका वाचकी करणारच, खात्यात पेत्यात कागद पडत्यात, असं काय नाही.
झोपेतनं उठल्या उठल्या जाऊन हांगोळ करायचं, झालं का?
मी आता काय, मी मेलोयच म्हणली ना, मी निर्जीव आता.
मला कशाला म्हणता मरा म्हणून?
तू म्हणती ना की मला मरण येत नाही, तू बोलली ना तशी की मला मरण येत नाही, डोकं आदळून घेत होती.
हा, मरण येत नाही तुमच्यासारखाला. मी बोलले म्हणून तुम्हाला कोण बोला म्हणायला? मधी मधी
म्हणलं नाही येत तुझ्यासारखीला मरण.
मधी मधी बोलायचं नसतंय. मग माझं माझं मी बोलत होते, मध्ये कशाला बोलला मग?
बोलत पण नाही ना, काहीच नाही, माझा संबंधच राहिला नाही तुला बोलायला.
हे बाहेर चल, निघ बाहेर.
मी कोण तू कोण आता असं नाही म्हणजे नाहीच. आता एकदा मनातनं गेलं ना माझ्या कोणी.
एवढी उडी न कुठं कामा.
काय बघवत नाही मला, काय बघवत नाही?
मी मेलो म्हणली ना, तू काय बोलली की तुम्ही घरात नसल्यावर बरं आहे.
हा नाही, सारखं शब्द कालच्या इडोमध्ये पण मला बघवत नाही.
थांब, तेच उत्तर देतोय, तेच उत्तर देतोय. तू काय बोलली, तुम्ही या घरात नसले मेले तरी काय नाही, माझं घराच वाटोळं तर नाही होणार, मी माझं घर सांभाळेल.
हा हा
मग मी नसलो तर काय होतंय? एक दिवस आले, अजून एक गिराईक आला माझा, 5 ग्राहक आहे ते मला, 5 बाईला जाच असल्यागत जाच आहे मला.
आता बोलल्या
दे इकडं, मला पण खेळू द्या गाडी रोहन. लहानपणी माझी इच्छा तर पूर्ण नाही झाली, आता तरी करू दे. थांब त्रिशा, दे इकडं.
बघवत नाही, बघवत नाही. काय 10-15 माळ बांधल्यात काय की बंगला बांधलाय 10-15, त्यामुळं मला बघवा ना कुणाचं काय बघवा ना काय की. कालच्या इडामध्ये पण बघवत नाही. मी चालल्याला, मी गेल्यावर तुम्हाला बघवत नाही की.
रोजच चालली की तिथंच आहे, म्हणून तर एवढ्या उडीनं आवडीनं पळती कामाला, नाहीतर कुठं पळाली असती.
रोज जात नाही कामाला मी. जा कामाला तुम्ही, तुम्हाला पण जाणवत नाही. चालल्या त्या माणसाला पण चालली की आई सांगा बहिणी सांगा, रोजच आहे चालली चालली.
सरळ सरळ बोलती तोंड भरून मरा म्हणून.
हा मग मला कशाला म्हणता? मी म्हणते का तुम्हाला मरा म्हणून? मग सारखं मला म्हणायचं, मग म्हणणारच की तुम्ही मेल्यावर
सारखं तुला मर कधी बोललेलो मी? तू शब्द वापरली, मला मरण पण येत नाही म्हणून डोकं आदळून घेत होती.
हा
एका रिमोटनं दोन्ही गाडी कंट्रोल करू आता, दोन्ही एकानंच पळत्या. त्रिशा सरक बघलेला
सकाळी 6ला पोरगी हांगोळ केल्याला त्याला कपडे घालणं होत नाही, लागलं बोलायला.
नाहीच बोलायचं, मला काय सांगायचं पण नाही. ह्यो खेळ मला कोणत्या गोष्टी सांगायच्याच नाहीत, कारण मी मेलोय.
मेलं तरी चलल मला.
हाय म्हणून हाय, माझं शरीर राहिलंय फक्त इथं.
ए पण नसावं घरात
जातो की मग
जायचं की मग.
जातोच, राहिलो तर बोल. आता जाणारच आहे मी, काय वरचा देव जरी अडवला तरी नाही ऐकणार आता मी.
जावा
तू जास्त बोलू नको मध्येच, खाशील नाही तर तू माझ्या हातात सकाळ सकाळी
वड्याला काढता पण आता
सगळा गुलाल डोळ्यात टाकलं या ना माझ्या मॅड.
तुम्ही टाकलं नव्हतं.
मी हातात गुलाल तर घेतलेला काय?
मी तिरुपतीला गेलतो ना, तर या पोरांनी गणपतीचा विसर्जन केलाच नाही आमच्या मंडळाचा. ते बोलले म्हणा, रात्री सांगत होत्या तिथलं ते मेन जे आहेत त्यांनी बोलत होते, तू नसल्यामुळं आम्ही ठेवलो असं. मग रात्री विसर्जन झाला, मस्त धुमाकूळ घातला आणि पोरानं गुलाल टाकला माझ्या डोळ्यातच. हा पळत आला मुठीत असा घेऊन आणि पटमणी टाकून दिलं. बापावरती गुलाल टाकतात कुठं? तुझा मित्र आहे का मी? डोळ्यातच गेला गुलाल सगळा. टक्कल तर ओळखू येत नव्हता असा होता गुलाल. पोरांनी सगळ्या मंडळाच्या यो सगळा भरलेला माझा गच्च, काय सुद्धा ओळखू येत नव्हतं. तरी पण गेला लगेच सोडलं गुलालला, कारण मी लगेचच्या लगेच त्यांना साबण शॅम्पून मस्त चकचकीत केलं ना.
मारता
<clears throat> आता गुलाल लागलं काय आणि गुलाल चिटकलं काय, आपण मडच मड. किती बी म्हणलं आपण निर्जीव आता. कोणी सुद्धा मला अशा तुम्ही बोलायचं नाही रे की पप्पा हे दे ते दे, काहीच नाही बोलायचं. असं वाटतंय काय ती कामाला चालली म्हणजे तीच घर सांभाळायली? रुपये दिलं नाही तिला अजून.
कोणी सुद्धा.
तिला ज्याला द्यायचंय त्याला दिलंय तिनं.
आपण
वाटत असेल गलतफहमी असेल तुमची, ती भ्रम असेल तुमचा, तो भ्रम काढून टाका. कामाला चालली आणि तुला दिलंय आणि तेच घर चालवती, हा जो तुमचा भ्रम आहे त्या भ्रमामधून तुम्ही बाहेर पडा. त्यातून फक्त तिनं रात्री येताना समोसा 50 रुपयाचा, 50 रुपयाची जलेबी आणि 100 रुपयाचं अजून दुसरं काय असं खायला, 300 रुपयाचं तिनं घरात आणलंय फक्त. बाकी तिनं काय रुपया दिला नाही ना, काय नाही ना, ती देत पण नाही. तो तुमचा भ्रम आहे की ती कामाला जाते आणि ती घर सांभाळते.
अर्ध हिशेब काढल्याला नाही ना अर्ध काढल्याला कसं द्यायचं पैसे? कसं द्यायचं अर्ध काढल्याला ना अर्ध काढल्याला नाही?
कोणाला कसं द्यायचं?
हा, पैसे तुम्हाला कसं द्यायचं पैसे त्यातनं?
म्हणजे ते तुझ्याजवळ ठेवल्यानंतर अर्धे पण आल्यानंतर देणार आहे काय?
हा.
कशाला ती ती निर्जीव माणसांकडं मड मी मड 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 मी.
मडा तरी काम करो. जीवन होऊन घरात.
मी चुकीचा आहे मेन, माझ्या जवळचं सगळं करून टाकतो खर्च, नंतर मी राहतो भिकाऱ्यागत आणि त्यांना येते राज. महाराणी होत्यात मग त्या.
असं बोलल्यावर माझं डोकं फिरतं. मला सकाळ सकाळ बोलायला लावू नका.
आर्यन काल लय भारी बोलला. आर्यन, त्या भावलीची मम्मी कुठं आहे र?
बालाजी.
तू तिकडंच थांब, थांब ना तू, सरक पलीकडं, येऊ दे, सरक. ही डॉल आहे ना, तर ह्या डॉल बरोबर त्रिशा खेळत होती. मग तो काय म्हणतोय आर्यन, त्रिशा मारू नको ग, त्याची मम्मी इथं नाही. मग ती म्हणली त्रिशा ह्याची मम्मी कुठं आहे? तो म्हणतो तिरुपती बालाजी. लय हसलोय मी. आणि म्हणलं मग नंतर मी विचारलं आर्यन तिचा पप्पा र, आता मम्मी तिरुपती बालाजी तर हाय म्हणल्यावर पप्पा पण तिथंच असेल की. मग म्हणलं मम्मीनं हिला का इकडं पाठवून दिलंय, विकून टाकलंय म्हणला पैशावर मम्मीनं तिच्या. तुला पण असंच विकून टाकू का पैशावर? हा विकू की. लय हसलोय मी.
या!
पहिले.